खोटे बोल पण रेटून बोल, भाजपचा एकच ढोल. नमस्कार. राजकारण म्हटलं की खऱ्या खोट्यांचा काही ताळमेळ लागत नसतो. त्यात निवडणुका आल्यावर तर कोणी काय बोलेल आणि कोण काय आश्वासनं देईल हे सगळं आपल्या कल्पनेच्या पलीकडचं असतं. काही करून आणि काही बोलून मतं पदरात घ्यायची असतात एवढंच, पूर्ण करायचे नाहीत मग वाटतील ते आश्वासनं द्यायला काय हरकत आहे हो. मतं मिळण्याशी कारण असतं फक्त बस, पुन्हा कोण विचारतो पुढच्या निवडणुकीपर्यंत. अर्थात आता लोक शहाणे झालेले आहेत, खोटी आश्वासने बरोबर ओळखतात. मतदारांना फसवायचे दिवस गेलेच होता, पण भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना हे सांगणार तरी कोण? आता हेच बघा, चारशे रुपयात गॅस सिलेंडर मिळत होतं, ऐंशी नव्वद रुपयात पेट्रोल मिळत होतं. त्यावेळी म्हणजे काँग्रेस सरकार असताना भाजपने किती रान पेटवलं होतं, केवढी महागाई झाली म्हणत होते. काँग्रेसच्या काळात चारशे रुपयाला मिळणारं गॅस सिलेंडर एक हजार रुपयांच्याही पुढं गेलं. पेट्रोलनं तर शंभरी कधीच पार केली. शेतकऱ्यांच्या मालाला भाव देतो असेही म्हणाले होते. तसे प्रत्येकाच्या खात्यात तब्बल पंधरा लाख रुपये जमा करण्याचा जुमलाही केला होता. त्यावेळी लोकांना हे खरं वाटलं होतं. वर्षानुवर्षे गेली, लोक रोज बँकेत जाऊन खाते तपासून पाहत आहेत, पंधरा लाख हेलपाटे झाले पण पंधरा लाख काही आले नाहीत. हा तर केवळ चुनावी जुमला होता असं कोणी विरोधकांनी नव्हे, भाजपाने सांगितलं आहे. म्हणजे निवडणूक जिंकण्यासाठी ते अशा खोट्या बाता मारतात हे त्यांनीच कबूल केलं आहे. काय दुनिया. आता तर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक वेगळेच तारे तोडले आहेत. काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यात गॅस सिलेंडर स्वस्त करण्यासोबत रोजगाराची ग्वाही दिली आहे. याकडे त्यांचं लक्ष वेधलं तेव्हा ते काय म्हणाले पहा, कर्नाटक विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने दिलेली आश्वासने प्रतिज्ञापत्र देऊन देखील पूर्ण केलेली नाहीत. काँग्रेस केवळ मतासाठी खोटे बोलत असल्याचा आरोप चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. कोण खोटं बोलत आहे? काँग्रेस बोलत आहे. त्यामुळे पत्रकारांनी बावनकुळे यांना त्या पंधरा लाखाची आठवण करून दिली. प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख जमा करणार होता, त्याचे काय झाले असं विचारलं तेव्हा बावनकुळे काय म्हणाले पहा, पंधरा लाख, अहो त्यापेक्षा जास्त रक्कम दिली आहे. देशात आज झालेले रस्ते, पूल, इतर विकासाचा हिशोब तसेच शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा झालेले पैसे हा सर्व हिशोब काढला तर म्हणे हे पंधरा लाखापेक्षा अधिक होतील. अजब युक्तिवाद बावनकुळे यांनी यावेळेला केला. आता बोला, खरं तर काही बोलूच नाही, जे करायचे ते मतदानाच्या वेळी थेट आता मतदारांनीच करायला हवं.
शेतकरी म्हणतायत आम्ही भिकारी नाही, तुमचे दोन चार हजार आमच्या खात्यावर जमा करू नका, आमच्या मालाला योग्य भाव द्या, खतांच्या वाढलेल्या किमती कमी करा, कांद्याची निर्यात बंदी उठवा. आमच्याकडून वेगवेगळ्या प्रकाराने लाखोने पैसे उकळता आणि त्यातील दोन चार हजार आम्हाला परत देता. बंद करा हो हे तुमचे पैसे. <laughs> आणि बावनकुळे मात्र वेगळे सांगत आहेत. अजब तर्क लावला आहे. आता राहिला प्रश्न रस्ते करण्याचा, पूल बांधण्याचा. होय, ही कामे नक्कीच झालेली आहेत, पण ते तर सरकारचेच काम आहे ना. नितीन गडकरी यांच्याबाबत देशात चांगलेच बोलले जाते, पण केंद्र सरकारमध्ये केवळ एकच मंत्री आणि एकच खाते आहे काय? केवळ रस्ते आणि पूल बांधणे एवढे सरकारचे काम आहे का? किती सहज बोलून जातात राव ही मंडळी. आता गेल्या काही दिवसापासून राज्यात वेगळी चर्चा सुरू आहे आणि ती खरी असल्याचंही दिसतं. खरी shivasena फोडण्यासाठी, खरी shivasena ती फोडण्यासाठी एकनाथ शिंदे यांना जवळ केले, मुख्यमंत्री पदही दिले, पण आता त्यांची काय अवस्था करीत आहेत हे भाजपवाले. अहो, त्यांच्या पक्षाच्या जागा ठरवण्याचा अधिकार देखील त्यांना नसावा. एक तर सगळे उमेदवार त्यांना जाहीर करू दिले नाहीत, अजूनही झालेले नाहीत. जे केले त्यातही काही बदलावे लागले. शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून आलेल्या आमदार खासदारांचा पुरता भ्रम निराश झाला आहे. आत्ता ही अवस्था तर विधानसभेत आपली अवस्था कठीण आहे हे देखील आता लक्षात आले आहे. राज्याचे मुख्यमंत्री पण उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या आदेशाशिवाय पानही हलत नाही. अहो फार कशाला, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलाचे म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे तिकीट घोषित करण्याचा अधिकार शिंदे यांना राहिला नाही. उमेदवार घोषित होत राहिले पण त्यात श्रीकांत शिंदे यांचे नाव आले नाही. आज जेव्हा ते नाव आले ते देखील फडणवीस यांनी जाहीर केले. बरं, हा सगळा प्रकार महाराष्ट्र पाहतोय, अनुभवतोय. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात, भारतीय जनता पक्षाने शिवसेनेच्या उमेदवार बदलाची कुठलीही सूचना केलेली नाही, आग्रह धरला नाही किंवा त्यांच्या मतदारसंघात सर्वे देखील केलेला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच शिवसेनेचे उमेदवार बदलले आहेत. आता काय बोलायचं? गेले काही दिवस shivasena शिंदे गटाचे उमेदवार आणि अनेक विद्यमान खासदार यांचे तिकीट कापल्याने शिवसेनेत असंतोष आहे. भारतीय जनता पक्ष शिवसेनेतील खदखद निवडणुकीत mahayutiच्या उमेदवाराच्या प्रचारात अडसर ठरू शकते अशी स्थिती आहे. ज्यांना तिकीट नाकारायचे होते त्यांच्या बाबतीत सर्वे विरोधात असल्याचे कारण दिले गेले असा रोष शिवसेनेतून उघडपणे व्यक्त होत असताना बावनकुळे यांनी हे घुमजाव करणारं विधान केलंय.
भारतीय जनता पक्षामधूनच दबक्या आवाजात अमुक एका मतदारसंघात सर्वे हा संबंधित उमेदवाराच्या विरोधात असल्याचं बोललं गेलं, त्यामुळं शिवसेनेत अस्वस्थता वाढली. प्रचारात देखील हा विसंवाद उघड होत आहे. विरोधकांनी तर खासदारांचे तिकीट कापले, आता आमदारांचे काय होणार असा थेट सवाल उपस्थित होत आहे. बावनकुळे म्हणाले, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार भाजप केंद्रीय मंडळ हायकमांडने ठरवले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार ajit pawar यांनीच फायनल केले. आमचे अधिकार केंद्रीय मंत्रिमंडळ केंद्रीय मंडळाला होते. शेवटी राज्यात पंचेचाळीस पेक्षा अधिक जागा जिंकणे आणि मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणे हेच आमचे ध्येय आहे. त्यामुळे काही जागी उमेदवार बदलावे लागले हे वास्तव आहे, हे मात्र त्यांनी कबूल केलं. असो, त्यांच्या म्हणण्यानुसार पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यात जमा करतो असे ते म्हणालेले होते, ते त्यापेक्षाही जास्त तुम्हाला परत दिले आहेत. आता पुन्हा त्या पंधरा लाखाचा विषय काढायची गरज नाही. त्यांनी हिशोब चुकता केला आहे. हो, हा हिशोब तुम्हाला मान्य आहे का एवढं सांगा. कमेंट बॉक्समध्ये आपले मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.